पोळ्या द्या, पोळ्या.
पंढरपूरच्या दिशेने पालख्या दिंड्या या मार्गस्थ होत आहेत. काही दिंड्या अशा आहेत की ज्या स्वतः जेवण बनवून या ठिकाणी खात आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, पुरुष आहेत, वारकरी आहेत. काय सांगाल, आपल्या दिंडीचं नाव काय आणि किती वर्षापासून ही पालखी दिंडी या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने जाते?
7-8 वर्ष झाली. या वर्षाला दिंडी आम्ही ना पहिले दुसऱ्या दिंडी जात होतो. 8 वर्षापासून आपली दिगावूनच दिंडी ओपन केलेली आहे. आपले एक साहेबराव महाराज म्हणून त्याचं नाव आहे, त्यांच्या नावावर ही दिंडी चालू केलेली आहे. 8 वर्ष झाले. हे खानादाना सगळा घरी येऊन तयार करून आणायचा, सगळ्या वारकऱ्याला जेवू घालायचा. 3 टांकर, 3 गाड्या आहे, एक टांकर आहे, 350 वारकरी आहे. त्याला सगळं संपूर्ण सकाळ संध्याकाळ आपल्याला म्हणजे असं नाही की नाश्ता करायचा माणूसाने, पूर्ण यमायला मंडळांना स्वयंपाक करायचा, आपण सगळ्याला घेऊन यायचं, याला जेवू घालायचं.
किती महिला आहेत यास?
महिला या 12 महिला आहे स्वयंपाक करणाऱ्या, आणि बाकीचे स्वयंपाक करणारे आचारी 4 जण आचारी.
किती मुक्काम झाले आपले?
हां, मुक्काम 18 मुक्काम झाले, 18 मुक्काम झाले, अजून 5 मुक्काम बाकी आहे.
किती घरातून कधी निघालो होतो?
27 तारखेला निघलेलो.
आणि प्रवास कसा झाला औरंगाबाद ते कसं आलो?
हां, दिगाव तर संभाजीनगर, संभाजीनगर आळंदी, आळंदीहून मग आता इथून पै प्रवास चालू झालेला आहे.
जे आपण संभाजीनगरनं आलात, कसं आपलं या वारकऱ्यांचे जेवणाची व्यवस्था कशी करता आणि किती वाजता याची तयारी सुरू असते?
7 वाजता याची तयारी सकाळी सुरू करणं पडते. संध्याकाळी बी 4 वाजता तयारीला लागणं पडतं.
काय काय बनवता आपण?
आपण पीठ भिजवायचं, पोळी लाटायची, पोळी भुजायची, एवढं काम आमच्याकडे महिलाकडे. मग बाकीची पुरुष मंडळी वाढून देते.
किती महिला काम करतात?
आम्ही 10 महिला आहे.
किती वर्षापासून आपण दिंडीला येत आहे?
मग आम्हाला 10 वर्ष झाली मग दिंडीला यायला.
काय अनुभव, काय बदल जाणवतोय तुम्हाला?
आता तो घरच्या लोकांना अनुभव बदलतो, आपल्याला पाठवते मुलं, आम्हाला अनुभव आला तुम्ही जा.
वारीत काय बदल जाणवतो? वर्षानुवर्ष आपण 10 वर्षापासून येत आहे, कसं बदलतं स्वरूप काय आहे?
आता आम्हाला चांगलं वाटतं वारीत, आम्हाला दुःख नाही सुख नाही, चांगलं वाटतं. एवढा स्वयंपाक बी करतो पण मग असं वाटतं आम्हाला.
आपण जर पाहिले तर या ठिकाणाहून ही जी पालखी दिंडी आलेली आहे संभाजीनगरवरून आलेली आहे आणि या पालखीतील ज्या महिला आहेत त्या सकाळपासूनच या वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून तयारीला लागतात आणि त्यांच्या जेवणाची सोय करतात. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.